काय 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 आहे पलीकडं इकडे ये की जरा मस्त यामध्ये वातावरणात. तिकडंच रोज तिकडंच रोज. इकडं बोलाय काय लाज वाटते काय? काय म्हणली ती? का हसली एकदम? मी माझं लक्ष इकडं होतं मोबाईलकडं.
लाईन मारायला का म्हणायली
कोण पण लाईन कोण मारतय?
तुम्ही?
कोणावर?
माझ्या.
आता तू काय बाईकवर कोण लाईन मारतय काय? येडे मारायचीच असल्यावर मी तिकडं कुठं तर जाईल की लाईन मारायला.
हा.
हा, लय छान.
आत कुठं वडती असं बोल की.
हाडका.
तू सकाळपासून रडकुंडीत असल्यासारखं का झाले नेमकं? असं काय म्हणते त्याला काय ग?
नाकात जीव आलाय माझा.
रो कशानं?
काय सकाळ उठल्यावर काम काम, दिवसभर काम काम.
कुठं चालले दिवसभर काम काम करायला?
हा, मी कामाला चालले आहे बघा तुम्ही. रोहनला
कुठं गेला ग तो रोहन? कुठं गेला?
मध्ये काहीतरी हुडकत असेल. काय रोहन,
कुठं आहे? काय करतोय रे तू तिथं?
तू काय मेकॅनिक लागून गेलास का काय?
बघा पोरग करंटची वायर पकडून तिथं आतमध्ये दिसत पण नाही अंधारात. रोहन तू बाहेर ये रे, पडशील रोहन, खुर्ची घसरल. तू इकडे ये. काय करायलाय परतो? काय करतोय तो?
ती बाहेरची लाईट आणि ती मधली लाईट एक होती, ती काढून ती पिन जोडायला वाटतंय त्याला.
आणि आता अचानक लाईट आल्यावर
मग जाईल वरी, काय होणार आहे?
वरी देवाच्या घरी.
गपकी अपशकुन बोलू नको.
मीरा,
अगं मारू नको की, उचलून आण त्याला इकडं. बघा फिटर काडी पैलवान. अरे भांड नाही, अरे दुखल की तुझं टाक पिक.
त्याची दुखत नाही, ते आता मजबूत झाली तिची टाके.
त्याला आता ड्रेस
अयो,
बघ बघ, तिथनं रडत येत होते त्याच्यासाठी. बघ
त्याच्यासाठी तर माझ्या अंगावर मांस राहिला नाही.
काय बोलते की ती. तो काय मांस खातोय काय तुझा? तुला गप्पा गप्पा गिळता येत नाही ना, ती काय करणार आहे?
गप्पा गप्पा
काय नाही. सकाळपासनं रड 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 रडच कर, रडल्यासारखंच करते. अगं डोक्यावर तसं हा असं खाली टाकायचं, डोक्यावर काय घ्यायचं ते. आणि तो गाऊन ती काय केला?
टिक मारून आणायचं.
अय मम्मी, चावी दे कपाटात.
कशाला मागतोय चावी?
आपण बाजारला गेलतो का तेव्हा काय केलं घरात माहित आहे का तुम्हाला? कपाटमध्ये जेवढी कपडे आहेत तेवढी खाली आणि बाहेर कडाप्यात ठेवलेली तेवढी खाली.
का? पण का
बाजारला का नेलं नाही म्हणून?
म्हणजे त्याला यायचं होतं काय त्या पावसात
हा.
मग आला बघ कोणी.
भिजायला? तुझ्या बोटाला काय लागलंय रे त्या पांढरं?
मग आला बाबा.
तुझ्या हातावर काय लागलंय ते पांढरं?
पुस शाळेत जा.
नाही, जात नाही मी.
काय?
मला कंपास घेऊन जा तिथं दुकानवर.
कुठं आला योकीची उंची इथपर्यंत आलाय आर्यन आता.
खाली वर घे.
लगेच खुश झालाय तो. कुठं गेला असतो तो तिथं? त्याला नेव ड्रेसिंगला.
<laughs>
चार्जर, चार्जिंग त्यात नाही रे चार्जिंग. मी रात्री फुल केला मोबाईल. खरंच नाही, मी रात्री फुल केला.
खतम.
तर त्यांना दिला असता की मी.
खतम, बाय बाय.
काय झालंय, गावात लाईटच नाही. म्हणजे गावात लाईट आहे आमच्याच एरिया. अरे इकडं लाईट आहे तिथं नेऊन लाव की, लिहून नेऊन लाव की.
आपली पण पॉवर बँक लाव रे आर्यन तिथं.
आहे का लाईट?
हा.
यांच्या घरी लाव, विद्याच्या घरी मग.
माऊच्या घरी पण लाईट आहे.
पण हाय का लाईट पण सध्या तिकडं बघा आणि परत लावा.
मला
गेली म्हणताय की तो लाईट नाही आली तर.
गेली मग जेटी जोडायली ती वाटत.
ए लाईट गेली याचा अर्थ जोडत असतील मग. मग लाईट कशी गेली सगळी?
एक काम आहे.
इकडं लाईट होती रात्री, आपल्याच इथं नाही.
त्रिशा काय म्हणाली आता मी आंघोळच करणार नाही.
का?
का त्यालाच माहित आता.
त्याला घेऊन जा की ड्रेसिंग करायला आता 10 वाजले.
काय मला गाडी येते काय येते मला गाडी शिकवा म्हणायली ती.
तो तो खाय की तो घेऊन येतोय म्हणतोय, तुम्ही जाऊन या, मला जायचंय बाहेर.
बार्शीला.
आर्यन, आर्यन नाही शाळेत जा, रविवारी घेऊ कंपोस्ट.
नाही, मला असं पाहिजे, मी शाळेत जात नाही तोपर्यंत.
इथं कंपोस्टच नाही.
हाय की.
आणि तुम्ही काय म्हणला ती 10 रुपयाला कंपास मग घेऊ दिलं नाही
60 रुपयाला 50 रुपयाला आहे.
हा तो मी गेलो, ऐक बोलू
का बोलता खोट?
हे घे.
नको, चुप ऐक.
बोलले नको.
आम्ही गेलो आर्यन, तिथं चिचाचं झाड आहे बघ मंदिरापाशी, मग तिथं गेलो.
मला माहित आहे. हा
त्या माणसाला म्हणलं कंपोस्ट आहे का? त्यानं म्हणलं हाय. म्हणलं बघू, म्हणजे दाखवा म्हणलं. त्याने कसला दाखवला, तो नसतो रबले फायबरचा, त्यात सामान नसतंय बघ काहीच, समजलं?
हा हा
मग त्यो मग ही बोलली आर्यन तसा नाही मागत, तो पत्र्याचा मागतोय.
काय
मी म्हणले तस उगच खोट
काय आता मग पिन पिन
म्हणजे ऐक ऐक, ते काय फक्त 10 रुपयाला असतंय ते. पण तुझा जुना कंपोस्ट काय केला?
सगळ्या सगळ्या मुलं घेतले,
चोरून.
सगळे मुलं कसं घेतले?
चोरून घेतले.
चोरून नेलंय तुझा कंपोस्ट.
हा, मला पाहिजे.
हा बरं, तसला फायबरचा आणू का मग 10 रुपयावाला?
काल मला आता तू चालतो.
हिनच घेऊ दिलं नाही, मी घेतलं.
काय बोलता उगाच, तुमचा शब्द माझ्यावर आणता. तुमची गाल.
करंट लागून जाशील की, असं का करतो? चिटकन मारतो. गेला असता त्या दिवशी पण वाचला. जरा नीट राखी. बरा झाला तर तुला आली काय दात?
मग काय लादीने कुणी म्हणतो.
त्यामुळं तर आज अंडे उकडले नाही, ते दात आली त्यामुळे.
दे त्याला अंडी उकडून, लगेच बोलायला लागली शहाणपणा. गोळ्या संपल्या काय की? का आहे बघ तिथं.
काल
अलीकड खाली खाली, हा हा, तिथं तिथं.
काल आधी कोणी कमर वत्रास
तिथं. हा हा, होत सरक, तुला समजत नाही कुठं म्हणतोय ते. ए, गोंधळ करू नको रे. आज चाललोय मी, आणतो. तसला धावाला आणला तरी चालतंय ना?
नको, तिथे राहत ना, मला माहित आहे तिथे नसतं.
तिथं नसतंय का? काय येडा पोरगा आहे तू. आणून दिला की बस की तुला.
तू काल आधी कुण्या काल
कालवा करू नको आर्यन. हिनं घेऊ दिलं नाही, मी घेतला असता कालच.
पुढे आता जाऊन मशानभूमी पैसे झोपणार आहे जाऊन.
काय काय?
तिथनं जाऊन मशानभूमी जवळ झोपणार आहे, तिथं तर भिवून येणार नाही ती.
स्मशानभूमीत झोपते जाऊन?
हा, लय वैताग आलाय.
कसं बोलती तू, पागल.
काय?
पागल.
मग झोपतो.
स्मशानभूमीत जाऊन झोपते. तू झोप, आम्ही लाकडं घेऊन येतो.
या तुम्ही पण या माझ्या संग.
कुठं?
झोपायला.
वरी.
काय बोलती, तुला कळायला लागलंय का काय तर बाबा?
आलायच तेवढा वैताग. घरात निसता जरी झाडू मारला असतं तर बिघडलं असतं का?
उडं बंद.
कोणी?
तुम्ही एवढं घर.
मी सकाळपासून घरी आहे का? माझं मला सुधरणा.
दोन खोल्या त्यात सुद्धा झाडू मारला ना, मग अवघड आहे.
मी झाडून काढला होता, रोड घाण करून टाकले.
काय उगच खोट.
नाही, पण मी घरी होतो काय? मीच बाहेर आहे, मी कधी करू?
काय बाहेर काय?
काय?
झाडू मारा तेवढा.
पागल, मेंटल मेंटल.
माहित आहे तुम्ही किती छान.
मेंटल.
मेंटल तुम्ही.
काल जांभळं खाल्ल्या मी, मला वाटलं अजून जीभ निळी दिसते की काय.
का खाल्ल्याला ती दोन तीन.
अगं लई खाल्ला आम्ही, जमाच केलं ते. इथं आणून त्रिशांनी पुन्हा मीठ टाकला त्याच्यावर, दोघांना बसून खाल्लं.
मी पण होती की.
परत आली तू लास्टला एवढंशी घेऊन हातात.
हा, एकदम तर खाल्ला आता माझ्या यायच्या आधी.
अगं बिया बघितल्या काय त्रिशा?
सगळ्यात जास्त.
आपण जांभळं किती खाल्लं का काल?
भाऊ नाही, पप्पा बोलतोय. काय भाऊ? अयो, त्याला आंघोळ, तिला आंघोळ. हाय कर, हाय कर की. अगं आर्यन, नीट बस आणि निघ शाळेत, जास्त नाटक करू नको. आणतो तुला येताना कंपास. पर उठ.
त्याला बायको पण आणा सांगितलं. बायकोची.
अयो आर्यन, तुझं बायको म्हणते.
ते पोरगी बघून त्याच्याशी लग्न लावायचे.
चला, बाय.